जरी देशात हजारो लाखो देवीची मंदिरे आहेत, परंतु तुम्हाला माहीत आहे का की देशात असे एक मंदिर आहे जे सुमारे बावीसशे वर्ष जुन्या प्रेमकथेशी जोडलेले आहे. वास्तविक छत्तीसगडमधील राजनांदगाव जिल्ह्यातील डोंगरगड येथे माँ बमलेश्वरीचे भव्य मंदिर आहे. डोंगरगड येथे सोळाशे फूट उंच टेकडीवर माँ बमलेश्वरीचे प्रसिद्ध मंदिर आहे. मंदिराची प्रमुख देवता माँ बगलामुखी आहे, जी माँ दुर्गेचे रूप मानली जाते. देशाच्या कानाकोपऱ्यातून भाविक दररोज हजाराहून अधिक पायऱ्या चढून मातेचे दर्शन घेण्यासाठी येतात. आता मातेच्या मंदिरापर्यंत जाण्यासाठी दोरीचा मार्गही बसवण्यात आला आहे. या स्थानाविषयी अशी श्रद्धा आहे की देवी माता खऱ्या मनाने केलेली प्रत्येक इच्छा पूर्ण करते. त्यामुळेच नवरात्रीला लाखो भाविक मातेच्या चरणी आशीर्वाद घेण्यासाठी येतात. हा इतिहास बावीसशे वर्षाचा आहे. असे म्हणतात की सुमारे बावीसशे वर्षांपूर्वी माधवनाल आणि कामकंडलाच्या प्रेमकथेने सुगंधित असलेल्या या कामाख्या नगरीवर वीरसेन राजाने राज्य केले होते. येथे त्यांनी अपत्यप्राप्तीसाठी देवी दुर्गा आणि भगवान शिव यांची पूजा केली. त्यामुळे वर्षभरातच त्यांना मुलगा झाला. वीरसेन यांनी आपल्या मुलाचे नाव मदनसेन ठेवले. माता भगवती आणि भगवान शिव यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी राजाने माता बमलेश्वरीचे मंदिर बांधले. तर नंतर मदनसेनचा मुलगा कामसेन गादीवर बसला. असे मानले जाते की कामसेन हा उज्जैनचा राजा विक्रमादित्यचा समकालीन होता. कला, नृत्य आणि संगीतासाठी प्रसिद्ध असलेल्या कामाख्या शहरात कामकंडला नावाची एक राजेशाही नर्तकी होती. ती नृत्यात पारंगत होती. तिच्या सौंदर्याची आणि नृत्यकौशल्याची चर्चा दूरवर होती. एकदा राजदरबारात कामकंदलाचे नृत्य सुरू होते. त्याचवेळी राजदरबाराजवळून माधवनाल नावाचा संगीतकार जात असताना तो संगीतात हरवून गेला. संगीतप्रेमी असल्याने माधवनालला दरबारात जायचे होते, पण दरबारीने त्याला प्रवेश दिला नाही. माधवनाल बाहेर बसून तबला आणि घुंगरांचा आनंद घेऊ लागला. तबलावादकाचा डावा अंगठा खोटा असल्याचे माधवनालला वाटले आणि नर्तकीच्या पायाला बांधलेल्या घुंगरांपैकी एक खडा गहाळ झाला. त्यामुळे लयीत अयोग्यता निर्माण होत आहे. तो म्हणाला, मी इथे व्यर्थ आलो. इथल्या राजदरबारात एकही संगीतकार नाही ज्याला योग्य लय माहीत आहे आणि अयोग्यता ओळखू शकेल. द्वारपालने अनोळखी व्यक्तीकडून आपल्या राजाबद्दल आणि राजदरबाराबद्दल हे ऐकले तेव्हा त्याने लगेच त्याला थांबवले. तो ताबडतोब राजदरबारात गेला आणि त्याने राजाला सर्व घटना सांगितली. मग राजाची परवानगी मिळाल्यावर द्वारपाल त्याला आदरपूर्वक राजदरबारात घेऊन गेला. त्याच्या म्हणण्याला पुष्टी मिळाल्यावर त्यांना साथ देण्याची संधी देण्यात आली.
कामकंदला त्याच्या सहवासात नाचू लागली. जणू काही सुरांचा अप्रतिम संगम होत होता. तेवढ्यात अचानक एक भुंगा आला आणि कामकंदलाच्या छातीवर बसला. कामकंदलाचे लक्ष थोड्या काळासाठी वळवले गेले, पण तिने आपल्या नृत्यकौशल्याने भुंग्याला उडवून लावले. ही कृती कोणाला दिसत नव्हती, पण माधवनाल पाहत होता. या घटनेने माधवनालला कामकंदलाचे वेड लागले. दोघेही प्रेमात पडले, जे राजकुमार मदनादित्यला अजिबात आवडले नाही. एकदा कामकंदला माधवनालच्या सहवासात नाचत होती. अतिशय चांगल्या कामगिरीनंतर राजाने खुश होऊन माधवनालला हा पुरस्कार दिला, पण त्याने राजाने दिलेला पुरस्कार शाही नर्तकीला दिला. यामुळे राजा संतापला. राजाने त्याला ताबडतोब राज्याबाहेर जाण्याचा आदेश दिला. परंतु माधवनाल राज्याबाहेर न जाता डोंगरगडच्या डोंगरावरील एका गुहेत लपला. कामकंदला तिची मैत्रीण माधवीसोबत गुपचूप माधवनालला भेटायला येत असे. दुसरीकडे राजा कामसेनचा मुलगा मदनादित्य हा त्याच्या वडिलांच्या स्वभावाच्या विरुद्ध नास्तिक आणि भ्रष्ट स्वभावाचा होता. त्याने कामकंदलावर मनापासून प्रेम केले. आणि त्याला तिला मिळवायचे होते. मदनादित्यच्या भीतीने कामकंदलाने त्याच्यावर प्रेम असल्याचे नाटक सुरू केले. एके दिवशी माधवनाल रात्री कामकंदलाच्या घरी तिला भेटण्यासाठी आला होता. त्याच क्षणी मदनादित्य आपल्या सैनिकांसह कामकंदलाला भेटायला गेला. ते पाहून माधवनाल मागच्या वाटेने गुहेकडे निघाला. घरातून आवाज येत असल्याबाबत विचारणा केली असता कामकंदला भिंतीशी एकांतात बोलत असल्याचे सांगते. यावर मदनादित्यचे समाधान झाले नाही आणि त्याने आपल्या सैनिकांना घरावर लक्ष ठेवण्यास सांगितले. आणि तो राजवाड्याच्या दिशेने निघाला. एका रात्री टेकड्यांवरून वीणाचा आवाज ऐकून आणि कामकंदलाला डोंगराकडे जाताना पाहून मदनादित्य रस्त्यावर बसून तिची वाट पाहू लागला. पण कामकंदला दुसऱ्या मार्गाने आपल्या घरी परतली. मदनादित्यला संशय आल्यावर त्याने कामकंदलाला नजरकैदेत ठेवले. त्यावर कामकंदला आणि माधवनाल यांनी माधवीच्या माध्यमातून पत्रव्यवहार सुरू केला. परंतु मदनादित्यने माधवीला दररोज पत्रे घेऊन जाताना पकडले. भीती आणि पैशाच्या मोहामुळे माधवीने संपूर्ण सत्य उघड केले. मदनादित्यने कामकंदलाला राजद्रोहाच्या आरोपाखाली कैद केले आणि माधवनालला पकडण्यासाठी सैनिक पाठवले. सैनिक येत असल्याचे पाहून माधवनाल डोंगरावरून पळत सुटला आणि उज्जैनला पोहोचला. त्यावेळी उज्जैनवर राजा विक्रमादित्यचे राज्य होते, जो अत्यंत प्रतापी आणि दयाळू राजा होता.
माधवनालची दुःखद कथा ऐकून त्याने माधवनालला मदत करण्याचे ठरवले आणि आपल्या सैन्यासह कामाख्या शहरावर हल्ला केला. अनेक दिवसांच्या घनघोर युद्धानंतर विक्रमादित्य विजयी झाला आणि मदनादित्य माधवनालने मारला. भयंकर युद्धामुळे वैभवशाली कामाख्या नगरी पूर्णपणे नष्ट झाली. आजूबाजूला फक्त उरलेले डोंगरच राहिले आणि त्यामुळे डोंगरराज्य शहराची पार्श्वभूमी तयार झाली. युद्धानंतर जेव्हा विक्रमादित्यने कामकंदला आणि माधवनाल यांच्या प्रेमाची चाचणी घेण्यासाठी खोटी माहिती पसरवली की माधवनाल युद्धात शहीद झाला, तेव्हा कामकंदलाने तलावात उडी मारून आपल्या प्राणांची आहुती दिली. तो तलाव आजही कामकंदला या नावाने प्रसिद्ध आहे. तर दुसरीकडे कामकंदलाच्या आत्मबलिदानामुळे माधवनालनेही आपल्या प्राणांची आहुती दिली. आपला उद्देश पूर्ण होत नसल्याचे पाहून राजा विक्रमादित्यने माता बमलेश्वरी देवीची पूजा केली आणि शेवटी प्राणत्याग करण्यास तयार झाला, तेव्हा देवीने प्रकट होऊन तिच्या भक्ताला आत्महत्या करण्यापासून रोखले. त्यानंतर विक्रमादित्यने माधवनाल आणि कामकंदला यांच्या प्राणांबरोबरच माता बागुलमुखी तिच्या जागृत रूपाने डोंगरावर स्थापन व्हावी असे वरदान मागितले. तेव्हापासून डोंगरगडमध्ये माँ बागुलमुखी अपभ्रंश बमलेश्वरी देवीची भौतिक रूपात पूजा केली जाते. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.